की जरांगे पाटलाची या समाजाला फार गरज आहे. एक चांगले योद्धा ते आहेत आणि अशा प्रकारचा योद्धा समाजामध्ये अनंत वर्ष जगणं फार आवश्यक आहे आणि त्यामुळे त्यांनी सर्वात प्रथम आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी. प्रकृती सुदृढ राहिली तर आपण समाजाला न्याय मिळवून देऊ शकतो. प्रकृती जर खालावली आणि हे झालं तर आपण समाजाला न्याय मिळवून देऊ शकत नाही. याची दक्षता त्यांनी घ्यावी, काळजी त्यांनी घ्यावी आणि त्याप्रमाणे आंदोलनाची रूपरेषा त्यांनी ठरवावी, एवढंच निवेदन मी आपल्या माध्यमातून करू शकतो.
त्यांनी काल आलेलं शिष्टमंडळ जे होतं तेही परतून लावलेलं आहे. सरकार आम्हाला मूर्ख समजतंय का, अशी अवलादी पाहिलेल्या नाही, अशा शब्दात त्यांनी सुनावलेलं आहे.
नाही, अशा शब्दांचा तर आम्ही नेहमीच निषेध करत असतो. मी वारंवार आपल्या माध्यमातून सुद्धा बोललो आहे की जोपर्यंत सरकार आणि आंदोलनकर्ते यांच्यामध्ये संवाद होत नाही, तो संवाद झाल्याशिवाय प्रश्न सुटत नसतो. सर्व प्रकारची सरकारसोबत चर्चा झाली, दोघांनी ड्राफ्ट अमेंडमेंट जे काय असेल ते मंजूर केला आणि त्यानंतर सत्तावीस तारखेला त्यांनी आपलं आंदोलन थांबवलं आणि सरकारला ते पूर्ण करण्याकरता वेळ दिला. पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे की हा जो प्रस्तावित ड्राफ्ट अमेंडमेंट सरकारने जाहीर केलेला आहे त्याच्यावरती सतरा तारखेपर्यंत आक्षेप नोंदवायचे आहे आणि त्या आक्षेपाचं निराकरण झाल्यानंतर नंतरच सरकार अधिवेशन बोलवू शकते, हा नियम आहे आणि त्याप्रमाणे सरकारच्या हालचाली सुरू आहे. सरकार शांत झोपलेलं आहे असं नाही आहे, परंतु आंदोलनकर्त्यांकडनं वारंवार उद्याच करा, उद्याच करा, उद्याच करा हा जो आग्रह धरला जातो तो चुकीचा आहे की सरकारला न्यायालयीन प्रक्रिया जी असते, संविधानिक प्रक्रिया जी असते ती पूर्ण केल्याशिवाय ड्राफ्ट अमेंडमेंट नियमित ऑर्डिनन्समध्ये परिवर्तित करता येत नाही. ही लक्षात घेऊन मागणी आंदोलनकर्त्यांनी मांडायला पाहिजे. तो त्यांचा प्रश्न आहे काय मागायचं आणि काय नाही मागायचं, परंतु सरकारपुढे पेच निर्माण होईल, इतर समाजापुढे पेच निर्माण होईल अशा प्रकारची मागणी करून सर्व समाजाला, मी तर असं म्हणेल की हे संपूर्ण समाजाला वेठीस धरण्याचं काम या माध्यमातून होत आहे.
कुठेतरी त्यांनी उपोषण करणे हे अपेक्षित नव्हतं, कारण की ज्या पद्धतीनं त्यांना सरकारने आश्वासन दिलं होतं त्यामुळे हे चुकीचं झालं असं वाटतं.
नाही नाही चुकीचं नाही ना आहे बा. त्यांना जो काय ड्राफ्ट ऑर्डिनन्स दिला त्यांच्या मंजुरीमुळे निघाला, त्यामुळे त्यांनी ते आंदोलन त्यावेळेस मागे घेतलं, गुलाल उधळला आणि आता संपूर्ण मराठा समाजाला सरकारने न्याय दिला अशा प्रकारचं त्यांनीच घोषणा केली होती, आम्ही नव्हती केली. आणि त्यानंतर मग आता त्यांनी पुन्हा आंदोलन करतात आहे. म्हणजे आम्हाला हे एक लक्षात नाही की वारंवार वारंवार चर्चा होऊन मान्य करून जी काही मुदत सरकारला दिली जाते त्याच्या आधीच पुन्हा नव्याने आंदोलन होतोय. त्याच्यामुळे सर्व समाज हा भ्रमित झालेला आहे की हे आंदोलन शेवटी कशा करता आणि त्याच्यामुळे हे कुठंतरी त्यांनी याचा विचार करावा आणि आंदोलन करावं एवढंच मी सांगू शकतो.
त्यांनी असे म्हटलं आहे की मी जोपर्यंत अध्यादेश निघणार नाही तोपर्यंत मी पाणी सुद्धा पिणार नाही आणि सरकारला अधिवेशन घेण्याची मागणी करताय आणि सरकार कुठेतरी त्यात चालढकल करत असल्याचा आरोप करताय.
नाही, मी सांगितलं की जोपर्यंत आक्षेप नोंदविण्याची शेवटची तारीख जात नाही, आलेल्या आक्षेपांचं निराकरण होत नाही, त्यानंतर निराकरण झाल्यावर पुन्हा त्याच्यामध्ये काय ॲड करायचं काय डिलीट करायचं हे मंत्रिमंडळामध्ये ठरत नाही आणि मंत्रिमंडळ ते ड्राफ्ट अमेंडमेंट मान्य करत नाही तोपर्यंत सरकार अधिवेशन बोलवू शकत नाही, हा ठरलेला नियम आहे. आणि म्हणून त्या कालावधीच्या पहिलेच करावं पहिलेच करावं असा प्रकारचा आग्रह धरणं म्हणजे मी त्याला सहमत नाही.
कुठेतरी आज अहवाल अहवाल सुद्धा येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मागासले जो आयोगाचा जो केलेला हे होतं सर्वेक्षण होतं त्याचा अहवाल येऊ शकतो अशी.
आणि हे बघा, इथे दोन्ही प्रक्रिया वेगवेगळ्या आहे. हे जे ड्राफ्ट अमेंडमेंट प्रस्ताव त्यांनी दिलेला प्रपोज तो वेगळा आहे आणि राज्य मागासवर्गीय आयोगाचं वेगळं आहे. आणि म्हणून राज्य मागासवर्गीय आयोगाचं सर्वेक्षण झालेलं आहे, आता त्याचा अहवाल केव्हाही येऊ शकतो, आज येऊ शकतो, उद्या येऊ शकतो. तो अहवाल आल्यानंतर सुद्धा मंत्रिमंडळात चर्चा होईल, मंत्रिमंडळात पास होईल आणि त्याच्यानंतर अधिवेशनामध्ये त्याच्यावरती योग्य तो निर्णय घेतला जाईल. अजूनपर्यंत अहवाल बाहेर आलेला नसल्यामुळे मी त्याच्यावरती वक्तव्य करू शकत नाही.
चंद्रलाल मेश्राम यांना कुठेतरी जो आहे पदावरून हटवण्यात आल्याची सध्या चर्चा आहे. काय वाटतं नेमकं, त्यांनी कुठेतरी वेगळी भूमिका घेतल्याची सुद्धा चर्चा आहे.
नाही, आपल्या माध्यमातून मला ते कळत आहे, अजूनपर्यंत मला कोणी सांगितलं नव्हतं, पण आपल्या माध्यमातून जे कळलं ते जर खरं असेल तर मी याचा जाहीर निषेध करतो की एका जेव्हा आपण राज्य मागासवर्गीय आयोगाचे सर्व सदस्य असतात, प्रत्येक सदस्याला आपलं मत मांडण्याचा अधिकार या देशाच्या संविधानाने दिलेला आहे. ते मग मेजॉरिटीच्या बाजूने असो किंवा मेजॉरिटीच्या विरोधामध्ये असो, तुम्ही त्याची नोंद घ्या, नोंद घेऊन जो निर्णय घ्यायचा तो राज्य मागासवर्गीय आयोग घेऊ शकतो. परंतु कोणी एखाद्या गोष्टीच्या बाबीचा विरोध करत असेल तर त्याची नोंद न घेता त्यांना कुठलं तरी कारण सांगून निर निष्कासित करणं हे या याचा मताशी मी सहमत नाही आहे. म्हणून खरंच जर तशा प्रकारे घडलं असेल तर मी त्याचा निषेध करीन आणि त्यामुळे संपूर्ण ओबीसी समाजामध्ये राज्य मागासवर्गीय आयोगाबद्दल आणि या सरकारबद्दल चुकीचं मत निर्माण होईल की हे ओबीसी समाजावरती अन्याय करताय. कारण यापूर्वीसुद्धा राज्य मागासवर्गीयाच्या अध्यक्षापासून इतर सदस्यांनी सुद्धा सरकारच्या त्रासाला कंटाळून राजीनामे दिलेले आहेत. रा चंद्रलाल मेश्रामनी राजीनामा दिला नव्हता. ते रिटायर्ड जज आहे, असे नाही की सामान्य माणूस आहे. निवृत्त न्यायाधीश असल्यामुळे न्यायालयीन प्रक्रियेचा पूर्ण अभ्यास त्यांना आहे. त्या अभ्यासाअंती आपलं मत ते त्या ठिकाणी मांडत असतात आणि त्यांच्या मताला जर त्या ठिकाणी किंमत मिळत नसेल आणि अशा प्रकारचं कृत्य सरकारकडून किंवा राज्य मागासवर्गीय आयोगाकडून होत असेल तर मी त्याचा जाहीर निषेध करतो.
कुठली भूमिका घेतली असेल असं वाटते जेणेकरून त्यांना जे आहे पदावरून हटवण्यात आलं? कारण की शुक्रेंना त्यांची भूमिका न पटणे म्हणजे नेमकी कुठली भूमिका असेल, ती ओबीसी संदर्भातली होती का असा संशय आहे का तुम्हाला?
नाही, अजून माझी कुणाशी चर्चा झाली नाही म्हणून मी त्याच्यावरती वक्तव्य करू शकत नाही. परंतु सध्या त्या ठिकाणी जे कार्य सुरू आहे की मराठा जातीचं मागासलेपण सिद्ध करण्याची कामगिरी त्या राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये होत आहे आणि त्यामुळे सर्वेक्षण करताना ज्या काही वेगवेगळ्या पद्धती अवलंबिण्यात आल्या असतील, जो काही निष्कर्ष आता बाहेर येईल त्याच्या त्या एखाद्या मुद्द्यावर जर ते त्या राज्य मागासवर्गीय आयोगाच्या इतर सदस्यांसोबत सहमती त्यांची नसेल, ते आपली असहमती त्या ठिकाणी नोंद करायला सांगत असेल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वावगं नाही. आणि मग अशा प्रकारे राज्य मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यांपैकी एखादा सदस्य इतर सदस्याशी सहमत नसेल तर त्याला एकदम पदावरून निष्कासित करणं याला लोकशाहीची पद्धत म्हणत नाही, याला हुकुमशाही म्हटलं जाईल आणि या हुकुमशाहीचा मी निषेध करतो.
कुठेतरी असं वाटतंय सर की अशा पद्धतीनं जे भूमिका घेण्यात आली त्यामुळे मागासवर्गीय आयोगामध्ये जर सदस्य बाहेर पडले असेल तर कुठेतरी त्या आयोगाचं काम जे आहे ते चाकोरीत होत नाही असा संशय आहे किंवा ओबीसींना त्यामध्ये कुठेतरी मग अडचण निर्माण होईल किंवा त्यांच्यासाठी कुठेतरी धोका निर्माण होईल असं वाटतं?
नक्कीच नक्कीच ना, ह्या सर्व ओबीसी समाजाला शंका घेण्याचे कारण आहेत. उद्या समजा हा आयोगाचा अहवाल ओबीसी समाजाच्या विरोधात गेला तर या आयोगाला त्याची किंमत मोजावी लागणार आहे. अशा प्रकारे जर सदस्यांचं स्वातंत्र्य हे करून मोडून अहवाल तयार केला जात असेल आणि तो सरकारला सादर होत असेल तर कोणी ओबीसी त्याचं समर्थन करणार नाही.
Thank you.
चला.
हो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.